चालेल everyone, so thank you so much. So चला स्टार्ट करूयात आपण आपलं आजचं प्लान प्रेझेंटेशन. येस, तर परत एकदा तुमच्या सर्वांचं welcome आहे आजच्या वर्क फ्रॉम होम अपॉर्च्युनिटी मध्ये. Welcome to seven source marketing. आपल्या कंपनीचं नाव आहे seven source. Okay, so our company, आपली जी कंपनी आहे ती हेल्प करते आपल्यासारख्या हाऊस वाईफला. असं काही नाहीये की हाऊस वाईफच इथे वर्क करू शकतात, इथे प्रत्येक व्यक्ती वर्क करू शकतो. मग तो स्टुडंट असो, स्त्री असो, पुरुष असो, ठीक आहे. कोणाला जर पार्ट टाइम, फुल टाइम कसंही वर्क करायचं असेल, मिळालेला जो पण चोवीस तासामधला वेळ आहे त्या फ्रीच्या वेळेमध्ये वर्क करायचं असेल तर तुम्ही हे वर्क करू शकता. Because इथे कुठलंही टायमाचं आपल्या कंपनीमध्ये बंधन नाहीये. तुम्हाला मिळालेला फक्त आणि फक्त फ्रीचा वेळ तुम्हाला इथे युटिलाइज करायचा आहे. सो ठीक आहे, हेच आहे आपल्या कंपनीमध्ये तुम्ही करू शकता. सो मिशन, आपल्या कंपनीचं हेच मिशन आहे की बेरोजगारांना, जसं की आज आपण हाऊसवाईफ आहोत, काही जण जॉब पर्सन असतील, इवन पुरुष म्हणा स्त्री म्हणा, दोघेही काम करत असतात. खूप असे लोक आहेत जे ऑलरेडी वर्क करत आहेत, ऑलरेडी जॉब करत आहेत, काहींचा छोटा मोठा बिझनेस असेल, पण तरीही आपल्याला आताच्या स्थितीला आहे ना सेकंड इन्कमची फार जास्त गरज आहे. जसं की आपल्या घरामध्ये पण फॅमिली मेंबर्स कोणीतरी कमवता असेल, मग तिथे स्त्री असेल, पुरुष असेल, आपले हस्बंड असतील, काही दोघं मिळून देखील करत असतील, तरीही आपल्याला ती जी येणारी सॅलरी आहे ती सफिशियंट नाहीये, राईट, पुरत नाहीये. सो हेच विजन आणि मिशन आहे ज्यांनाही साईड बाय किंवा ज्यांनाही फ्रीच्या वेळेमध्ये ज्यांनाही घर बसल्या काहीतरी करायचंय त्यांच्यासाठीच आपल्या कंपनीचं हेच मिशन आहे की ते घर बसल्या इन्कम जनरेट करू शकता. हेच आपल्या कंपनीचं विजन आणि मिशन आहे की घर बसल्या आपण आपल्या फायनान्शियल जी सपोर्ट असतो जो आपल्याला करायचा असतो. कोणाला वाटत असेल की मला इंडिपेंडेंट बनायचंय, कोणाला वाटत असेल माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी मलाही थोडासा हातभार लावायचा आहे. सो प्रत्येक जण ते आपलं विजन आणि मिशन हेच आहे कंपनीचं की तुम्ही घर बसल्या इन्कम जनरेट करू शकता. आता प्रत्येकाला वाटतं की नेटवर्क मार्केटिंग म्हणजे काय, what is network marketing. आता तुम्हाला वाटत असेल की नेटवर्क मार्केटिंग असं आहे, याच्यामध्ये वर्क केल्यानंतर असं होतं, लॉस होतं किंवा फ्रॉड असतं, स्कॅम असतं, राईट. पण आयुष्यामध्ये चालणाऱ्या प्रत्येक गोष्ट म्हणजे नेटवर्क मार्केटिंगच आहे मी असं म्हणेल. Because तुम्ही स्वतः विचार करा, आज तुम्ही स्वतःचा बिझनेस टाकताय, इव्हन तुम्ही जर एखादं तुमचं शॉप उघडताय, तुम्ही डॉक्टर असाल, इंजिनियर असाल, जे पण एक्स वाय झेड, आज जरी तुम्ही मोठे बॉस जरी असाल तरी तुम्हाला एक नेटवर्क बिल्ड करायचंच आहे. कारण तुम्ही जर स्वतःचा बिझनेस ओपन करताय तर ऑब्व्हियसली तुम्हाला एम्प्लॉईज तर हवेच आहेत ना. एकटा पर्सन कधीही एक बिझनेस सक्सेसफुल बनवू शकत नाही. काय वाटतं तुम्हाला? जसं आपण एक हाऊस वाईफ आहोत, आपल्याला वाटतं ना फॅमिली कम्प्लीट करण्यासाठी मुलं हवीत, त्यानंतर आपण आपले रिलेशन जपत असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये नेटवर्क हे आलंच. फक्त याच गोष्टीला नेटवर्क मार्केटिंग म्हणून असं समजलं जातं, पण आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालतच राहतात, राईट? सो हेच आहे नेटवर्क मार्केटिंग, जे की प्रत्येक व्यक्ती करतोय. पण फक्त आपण नेटवर्क मार्केटिंग करत असते की आपल्याला एक नाव दिलं जातं की ही व्यक्ती नेटवर्क मार्केटिंग करते, पण आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्ती हा नेटवर्क मार्केटिंगच करतो. ठीक आहे. So what is direct selling? Direct selling म्हणजे काय? जसं की आता बघत तुम्ही असाल, एखादी वस्तू तुम्ही घेता, आपण एखादी वस्तू जी आहे ती शॉप मधून घेतो, पण ती जी आलेली वस्तू आहे ती डायरेक्टली शॉप मध्ये रेडी झाली आहे का? तर नाही. तुम्हाला माहिती असेल शेतकऱ्यांकडून, मग ते शॉपकीपर, मग होलसेलर, मग रिटेलर आणि मग येते दुकानामध्ये. सो इथे जी वस्तू आहे ती डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग कडून आपल्याकडे येत आहे. सो येणारे जे मधले आहेत त्यांचा पैसा डायरेक्टली आपल्याला मिळत आहे. सो हीच आहे डायरेक्ट सेलिंग. म्हणजे इथे जे मधले लोक असतात त्याच कमिशन थ्रू आपल्याला कंपनी ते देणार आहे. ठीक आहे. सो आपल्या कंपनीचे जे बेनिफिट आहेत, डायरेक्ट सेलिंगचे जे बेनिफिट आहे ते म्हणजे फ्लेक्झिबल वर्किंग आवर्स. इथे तुम्ही तुमच्या वेळेनुसार वर्क करू शकता. लो स्टार्टअप कॉस्ट म्हणजे कमीत कमी खर्चातून तुम्ही इथे तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. Because तुम्हाला सर्वांना माहितीये, एखादा बिझनेस म्हणा, शॉप म्हणा, काही शिक्षण म्हणा, हे सगळ्या गोष्टींसाठी बराचसा पैसा लागतो. पण नेटवर्क मार्केटिंग मध्ये तुम्ही एक लो स्टार्ट पासून स्टार्ट करू शकता. अनलिमिटेड इन्कमचं पोटेन्शियल असतं ते म्हणजे नेटवर्क मार्केटिंग मध्ये. ते बघत असाल, आता जरी डॉक्टर आपण झालो तर डॉक्टर बनण्यासाठी अगोदर भरपूर सारा पैसा ओतला असेल तेव्हा ती व्यक्ती डॉक्टर बनली असेल. पण तुम्ही नेटवर्क मार्केटिंग मध्ये सेम वर्क ते तेच करणार आहे, फक्त नाव मात्र नेटवर्क मार्केटिंग करणाऱ्यालाच दिलेलं आहे. पण नेटवर्क मार्केटिंग जर तुम्ही करत असाल तर तिथे तुम्हाला लो मध्ये तुम्ही स्टार्टअप करता आणि अनलिमिटेड इन्कम तुम्ही इथे जनरेट करू शकता. पर्सनल ग्रोथ तुम्ही तुमची करता, सपोर्टिव्ह कम्युनिटी तुम्हाला इथे मिळणार आहे आणि ग्लोबल रीच तुम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये इथे वर्क करू शकता. म्हणजे तुम्ही कुठल्याही कानाकोपऱ्यात असाल. आता ह्या मीटिंग मध्ये आलेले भरपूर लोक असतील जे एका जागेवरून नसतील, प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे लोक आहेत, राईट? सो तुम्ही ग्लोबल रीच म्हणजे ऑल ओव्हर इंडियातून तुम्ही हे वर्क करू शकता. जिथे तुम्ही असाल तिथून तुम्ही हे वर्क करू शकता. हेच असतात बेनिफिट डायरेक्ट सेलिंगचे. Okay, so type of income, आपल्या सेव्हन सोर्स कंपनीमध्ये तुम्हाला कुठले कुठले इन्कमचे टाइप्स मिळणार आहे? तर डायरेक्ट स्पॉन्सर इन्कम तुम्हाला मिळणार आहे, बायनरी इन्कम म्हणजे मॅचिंग इन्कम तुम्हाला इथे मिळणार आहे. रँक इन्कम, तुम्ही जर ग्रो करताय, तुमची जर रँक वाढत आहेत तर त्याची देखील तुम्हाला इन्कम आहे. आणि फोर्थ is royalty income, म्हणजे आपली जी कंपनी आहे ती जर कंपनीचं काही जर टर्न ओव्हर आहे त्याचं देखील तुम्हाला बेनिफिट्स इथे मिळणार आहे. रँक इन्कम, आता रँक इन्कम जी आहे ती कशी मिळते? तर रँक इन्कम जे मध्ये आहे manager level, senior manager level, director, diamond director आणि एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर. सो असे पाच रँक आहेत जे तुम्ही अचीव्ह केल्यानंतर रॉयल्टी इन्कम घेऊ शकता. त्यानंतर आता तुम्हाला वाटत असेल की आम्हाला या कंपनीमध्ये जॉईन करायचंय, सो कसं करायचंय? तर तुम्हाला आपल्या कंपनीमध्ये जॉईनिंग होण्यासाठी आपल्या कंपनीचा जो प्लान आहे तो स्टार्ट आहे सिक्स डबल नाईन. स्टार्ट नाही म्हणणार मी, ऍक्च्युली प्लान आपला एकच आहे. फक्त सेवन सोर्स कंपनीमध्ये तुम्हाला जॉईन होण्यासाठी लाईफमध्ये फक्त आणि फक्त वन टाइम करायची आहे एक शॉपिंग, जी की आहे सहाशे नव्याण्णव ची. काय वाटतं तुम्हाला? ही जी अमाऊंट मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि लक्षात घ्या, ही अमाऊंट फक्त आणि फक्त तुमच्या लाईफमध्ये one time everyone, yes, one time तुम्हाला इथे एक, आणि ह्या ज्या पैशामध्ये तुम्हाला मिळणार आहे सॅनिटरी पॅड्स. तुम्हाला इथे पैसे नाही द्यायचे, जर ते जे सॅनिटरी पॅड्स आहेत ते फक्त आणि फक्त लाईफमध्ये सेवन सोर्स कंपनीकडून तुम्हाला परचेस करायचं आहे. हेच तुम्हाला जॉईनिंग साठी फक्त करायचं आहे. That's it. Okay, so direct sponsor income, तुम्हाला इथे डायरेक्ट स्पॉन्सर जे इन्कम आहे ती मिळते टेन पर्सेंट. म्हणजे कसं, तुम्ही एखाद्या पर्सनला जर तुमच्या स्वतःच्या स्पॉन्सरने जर जॉईन केलं असेल तर ते जी इन्कम घेतात वन लॅक जर त्यांची पर डे, मंथली, इयरली जी पण एक्स वाय झेड त्यांची जर इन्कम वन लॅक होत असेल तर त्याचे टेन पर्सेंट वन लॅक असणं गरजेचं आहे. ठीक आहे. सो त्यांची जर इन्कम स्पॉन्सरवाल्या मेंबरची जर वन लॅक होत असेल तर त्याचे दहा टक्के तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्ही इथे तुमची फिक्स इन्कम देखील करू शकता. ओके, आणि ती टोटल एक नॉन वर्किंग इन्कम असणार आहे everyone. Yes, total non working म्हणतीये मी. ओके, सो नेक्स्ट आहे ती म्हणजे रॉयल्टी इन्कम. जसं की एकच सेकंड, हा, कंपनीमधून तुम्हाला मिळते रॉयल्टी इन्कम देखील. तर रॉयल्टी इन्कम तुम्ही कधी अचीव्ह करू शकता? तुमचे फिफ्टीन डबल डायमंड जेव्हा मॅच होतात लेफ्ट अँड राईट तेव्हा तुम्ही अचीव्ह करू शकता रॉयल्टी इन्कम. म्हणजे कंपनीचा जो पण महिन्याचा टर्न ओव्हर आहे त्या टर्न ओव्हर मधून तुम्हाला टेन पर्सेंट मिळणार आहे. ओके, आणि या सगळ्या इन्कम तुम्हाला ऑन the spot मिळतात. बायनरी इन्कम म्हणजे मॅचिंग इन्कम, तर तुम्हाला मॅचिंग इन्कम जी आहे आपल्या कंपनीमध्ये ती आहे टू हंड्रेड रुपीज. जेव्हा लेफ्ट अँड राईट तुमचं इथे वर्क आहे जॉईनिंगचं, ठीक आहे, तुम्हाला असे मेंबर्स इथे जॉईन करायचे आहेत ज्यांना घरी बसून कामाची गरज आहे. जर तुम्ही लेफ्टला आणि राईटला असे दोन पर्सन जॉईन केले तर तुम्हाला त्याची फर्स्ट पेअरची मॅचिंग इन्कम येते दोनशे रुपये. ओके, आणि तुम्ही फर्स्ट तुमची डेली कॅपिंग स्टार्ट होते ती म्हणजे एक हजार रुपयांपासून. ओके, सो फर्स्ट रँक जो आहे तुम्ही जेव्हा जॉईन होता तेव्हा तुम्ही असता मॅनेजर मध्ये, ठीक आहे. सो तुम्हाला लेफ्टला पंधरा आणि राईटला पंधरा जेव्हा तुमचे असे मेंबर्स जॉईन होतात, ठीक आहे, लेफ्टला पंधरा आणि राईटला पंधरा, तेव्हा तुमची मॅचिंग इन्कम टू हंड्रेड नुसार तुम्हाला येते. आता तुम्ही म्हणत असाल की आम्ही पंधरा पंधरा मेंबर जॉईन करायचे आहेत का, तर बघा एव्हरीवन, इथे तुम्हाला कंपल्सरी दोन मेंबर जॉईन करायचे आहेत, त्यापेक्षा जास्त देखील तुम्ही करू शकता. पण हे जे पंधरा पंधरा मी तुम्हाला सांगितलेले आहे ते तुम्ही किंवा तुम्ही लावलेले दोन मेंबर किंवा त्यांनी लावलेले दोन म्हणजे टीम, इथे टीमचं सुद्धा तुम्हाला बेनिफिट आहे. म्हणजे तुम्ही लावलेल्या दोन मेंबर नंतर जी पण तुमचे मेंबर्स काम करतायत ते पण वर्क करतील, तुम्हीही करत असाल तर असे मिळून पंधरा पंधरा जेव्हा तुमचे मेंबर्स होतात तेव्हा तुम्ही मॅनेजर लेवलमध्ये टू हंड्रेड रुपीज मॅचिंग घेता. आता सेकंड रँक आहे आपला तो म्हणजे सिनियर मॅनेजर. तर सिनियर मॅनेजरची जेव्हा तुम्ही होता तेव्हा तुमचे लेफ्टला आणि राईटला पंधरा पंधरा मॅनेजर असतील, ठीक आहे. तेव्हा तुम्ही पर पेअर मॅचिंग घेणार आहात पाचशे रुपये. म्हणजे बघा तुमची इथे लेवल वाढल्यानंतर अगोदर तुमची मॅनेजर लेवलला मॅचिंग किती होते तर दोनशे रुपये होते, पण आता तुमची लेवल सिनियर मॅनेजर झाल्यानंतर तुमची मॅचिंग इन्कम जी आहे ती पाचशे रुपये बनणार आहे. लक्षात येते बघा तुमची इन्कम देखील इथे वाढत आहे आणि तेव्हा तुम्ही डेली कॅपिंग घेताय दोन हजार पाचशे रुपये. म्हणजे अगोदर तुमची होती वन थाउजंड, आता तुमची ती डेली कॅपिंग झालेली आहे दोन हजार पाचशे रुपये. आता थर्ड रँक मध्ये डायरेक्टर, सिनियर मॅनेजरच्या नंतर तुम्ही डायरेक्टरच्या पोस्टला येता, ठीक आहे. त्याच्यानंतर पंधरा लेफ्टला आणि पंधरा राईटला असे जेव्हा तुमचे सिनियर मॅनेजर कंप्लीट होतात तेव्हा तुम्ही पर पर पेअर मॅचिंग घेता वन थाउजंड रुपीज एव्हरीवन. कळतंय? वन थाउजंड म्हणजे दोन मेंबर जरी तुमचे लागले तरी तुम्हाला तिथे जर तुम्ही डायरेक्टरच्या पोस्टवर आहात तर दोन मेंबरचे तुम्हाला ऑन the spot मिळणार आहेत वन थाउजंड रुपीज आणि डेली कॅपिंग तुमची त्यामध्ये असणार आहे ती म्हणजे फाईव्ह थाउजंड. सो लक्षात घ्या, इथे तुमची जशी जशी लेवल कंप्लीट होणार आहे तसं तसं तुमचं इन्कम देखील वाढणार आहे. पण परत एकदा सांगेल, हे फक्त आणि फक्त वन टाइम शॉपिंग, हा पैसा तुमचा वाढणार आहे पण तुमच्या स्वतःच परत तुम्हाला काहीही द्यायचं नाहीये. ओके, फोर्थ रँक आपला आहे तो म्हणजे director, diamond director. Okay, so diamond director नंतर फिफ्टीन डायरेक्टर लेफ्टला आणि फिफ्टीन डायरेक्टर राईटला जेव्हा तुम्ही असे करता किंवा इथे पेअर मॅचिंगचं जे तुमचं इन्कम आहे ते आहे तीन हजार रुपये. जेव्हा तुमचे दोन मेंबर जरी लागले, समजा आज तुमचे दोनच लागले, तुम्ही जेव्हा डायमंड डायरेक्टर बनता, आज जर तुमचे दोनच मेंबर लागले तरीही तुम्ही घेताय तीन हजार रुपये. लक्षात घ्या, पंधरा पंधरा झाल्यानंतर तर इन्कम वाढणारच आहे, पण दोन मेंबर जरी तुमचे दिवसाचे लागले तरी तुम्ही दिवसाला तीन हजार रुपये, सॉरी पर पेअर मॅचिंग असेल तीन हजार रुपये आणि डेली कॅपिंग पंधरा हजार रुपये तुम्ही इथे घेऊ शकता. आता फिफ्थ रँक जो आपला आहे तो म्हणजे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर. बघा, जशी जशी इन्कम वाढते तशी तशी तुमची लेवल देखील वाढते आणि त्यानंतर पंधरा डायमंड डायरेक्टर आणि पंधरा लेफ्ट आणि राईट असे दोन्ही जर तुमचे झाले तर तुम्ही पर पेअर मॅचिंग घेताय आठ हजार रुपये. बघा एव्हरीवन, जेव्हा तुम्ही एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर बनताय आणि जरी तुमचे जास्त मेंबर नाही लावले, जरी तुमचे दोन मेंबर जरी लागले, ठीक आहे, तरी तुमच्या त्या दोन मेंबरचे पेअर मॅचिंग होणार आहेत आठ हजार रुपये. म्हणजे विचार करा, थोडीशी मेहनत आहे, जर कन्सिस्टन्सीने जर वर्क केलं तर तुम्ही विचार करू शकताय सहाशे नव्याण्णव मध्ये तुम्ही काय अचीव्ह करणार आहात आणि त्यामध्ये डेली कॅपिंग तुमची असणार आहे एव्हरीवन फॉर्टी थाउजंड. सो ही आहे पॉवर आपल्या कंपनीची. ठीक आहे, आता Terms and condition ठीक आहे काय आहे तेही मी तुम्हाला एक्सप्लेन करते.
Oh my God.
फक्त तुम्ही जे इन्कम अकाउंटला घेणार आहात त्याच्यामध्ये कटिंग जी आहे ती five percent T D S cut होणार आहे आणि तुमच्या अकाउंटला इन्कम येणार आहे. Minimum withdrawal four hundred rupees, म्हणजे तुमच्या वॉलेटला मिनिमम चारशे रुपये असणं गरजेचं आहे इन्कम अकाउंटला येण्यासाठी. समजा कधी तुमचे दोनशे रुपये राहिले तर ते दोनशे रुपये तसेच राहतील आणि जेव्हा ते दोनशेचे चारशे होतील तेव्हा तुमच्या अकाउंटला येतील. फर्स्ट पेअर जो आहे तो two is equal to one आहे. म्हणजे काय, पहिल्यांदा आपल्या कंपनीमध्ये जॉईन झाल्याच्या नंतर तुमचं जे दोनशे रुपयाचं मॅचिंग आहे ते कधी होतं, लेफ्ट अँड राईट दोन मेंबर लावायचे किंवा तुमच्या डाव्या उजव्या बाजूला कुठेही, म्हणजे समजा तीन आपण पकडूयात, असे तुम्हाला मेंबर लावल्यानंतर टू हंड्रेड रुपीज मॅचिंग होणार. पण लक्षात ठेवा, हे फक्त आणि फक्त फर्स्टच म्हणते, त्यानंतर तुमचे लेफ्ट अँड राईट जेव्हा पण तुम्ही दोन मेंबर लावणार तर ती तुमची अमाऊंट जी आहे मॅचिंगची तुम्हाला मिळणार आहे. जॉईन झाल्यानंतर फक्त first pair two is equal to one आहे. ठीक आहे, त्यानंतर after one is equal to वनच आहे, म्हणजे मॅचिंग दोनशे. Cut off every third pair तुमचा जो आहे ह्या इन्कम मधला थर्ड पेअर कटिंग होणार आहे. आता तुम्हाला वाटत असेल आमच्या इन्कम मधून पैसे कट होतात आहे. सो बघा एव्हरीवन, कुठलाही बिझनेस, कुठलीही कंपनी रन करण्यासाठी आपल्याला हे तर हवंय ना, कंपनीला सुद्धा चालण्यासाठी म्हणजे पैसा तर हवाच आहे, त्याशिवाय कंपनी रन कसं करणार? कारण आपल्याला जर प्रत्येक पैसा, आता बघा आपण काही कमवतोय तर आपल्याला जर एखाद्याला द्यायचंय किंवा आपल्याला जर काहीतरी घ्यायचंय तर आपण काय करणार, आपलं जे बजेट आहे त्यानुसारच वस्तू खरेदी करणार ना.
Yes.
माझी जर कॅपॅसिटी आहे दहा हजाराची गोष्ट घेण्याची तर मी तीच घेईल. जर मी लाखाची गोष्ट घेतली तर ती मी घेऊ शकेल का? नाही घेऊ शकणार.
No.
हे एकदम सिम्पल आहे, लॉजिकली आपल्या कोणालाही कळेल. सो इथे पण जर आपल्याला कंपनी लॉंग टर्म रन करायची असेल तर कटिंग ही आहेच, कारण कंपनी तुम्ही बघताय फक्त फाय पर्सेंट टीडीएस करून तुम्हाला इन्कम देणार आहे. त्यानंतर एव्हरी थर्ड पेअर तुमचा कटिंग होईल, कारण कंपनी रन करण्यासाठी. आणि विचार करा, हे जे फाय पर्सेंट टीडीएस आहे ते जर तुम्ही ऑलरेडी टॅक्स भरत असाल तर तुम्ही रिटर्न देखील घेऊ शकता, म्हणजे तुमची शंभर टक्के अमाऊंट तर मिळतच आहे, प्लस कटिंग मध्ये जी अमाऊंट जाणार आहे ती तुम्हाला रॉयल्टी इन्कम मध्ये सुद्धा तुम्ही अचीव्ह करणार आहात. सो कंपनीला जर रॉयल्टी इन्कम द्यायची आहे, सो कंपनीकडे पण फंड जमा असणं गरजेचं आहे. Okay, so closing on every forty eight hours म्हणजे काय, तर तुमचे वॉलेटला समजा चारशे रुपये झाले, तुम्ही म्हणाल की कधीही आमच्या अकाउंटला येणार, तर हे पैसे अकाउंटला येण्यासाठी सोमवार, बुधवार आणि शुक्रवार हे तीन दिवस आहेत, म्हणजे आठवड्यातून तीन वेळा तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. ओके, सो हे सुद्धा तुमचं क्लिअर झालं असेल की इन्कम आमच्या अकाउंटला कधी येईल, तर आठवड्यात तीन वेळा तुम्ही इन्कम जनरेट करणार आहात.
Wow!
तुमच्याकडे आलेला पैसा तुम्ही हवा तसा यूज करणार आहात स्वतःसाठी, स्वतःच्या फॅमिलीसाठी. आठवड्यातून दोन वेळा जरी मुलांनी काही मागितलं तर आपण एक वेळा तर नक्कीच त्यांना देऊ शकतो, कारण आपण seven source कंपनीमध्ये घेणार आहोत आठवड्यातून तीन वेळा इन्कम, तर एक वेळा तर नक्कीच आपण आपल्या फॅमिलीसाठी ती यूज करू शकतो. Right everyone? So thank you so much all of you. माझा टोटल प्लान प्रेझेंटेशन झालेला आहे. आता जर तुमचे काही क्वेश्चन डाऊट्स असतील तर चॅट बॉक्स तुमच्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही तिथे मला क्वेश्चन्स करा, तुमच्या प्रश्नांची आन्सर देखील मी तुम्हाला इथे देणार आहे. खूप सिम्पल भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितलंय, तरीही काही समजलं नसेल तर चॅट बॉक्स तुमच्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही मला चॅटमध्ये क्वेश्चन्स करा जर तुम्हाला काहीही समजलं नसेल तर. मी